प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज झालेल्या पावसाने येवलेकरांची दानादान उडवली. येवलेकर गेल्या 1.5 महिन्यापासून पावसाच्या प्रतीक्षेत असताना आज मात्र पावसाने दमदार हजेरी लावत वातावरणात गारवा निर्माण केलाय. हवामान खात्याने देखील पावसाचा अंदाज वर्तवला होता. आज दुपारच्या सत्रानंतर पावसाने दमदार हजेरी लावल्याने नागरिकांची देखील तारांबळ उडाली. आज येवल्याचा बाजाराचा दिवस असल्याने ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर हाल झाल्याचे पाहायला मिळाले. तर मेन रोड, हुडको कॉलनी, शनी पटांगण आदी भाग मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाला. हुडको कॉलनी भागात अनेक घरात पाणी शिरले. किशोर सोनवणे यांच्या रेशन दुकानात पाणी शिरल्याने रेशन धान्याचे देखील नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. सध्या शहराला पिण्याचा पाण्याचा 5 दिवसाआड पाणी पुरवठा होतो. तालुक्यातील अनेक गावात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. तर ग्रामीण भागात पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली होती. आज झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची काळजी काही अंशी मिटणार आहे. तर शहरात झालेल्या रस्त्यांना योग्य उतार नसल्याचे देखील पाणी साचल्याचे पाहायला मिळाले. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.